सांगलीच्या तासगाव आणि कवठेमंकाळ तालुक्यात पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असून त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पाटील चांगलेच आक्रमक झाले आहेत. हजारो शेतकऱ्यांसोबत रोहित पाटील यांनी सांगलीच्या पाटबंधारे कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. तासगाव आणि कवठेमंकाळ तालुक्यात शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. अनेक शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयाकडे पाण्यासाठी पैसे देखील भरले आहेत, मात्र तरी देखील पाणी उपलब्ध होत नसल्यामुळे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी रोहित पाटील यांच्या नेतृत्वाखाली पाटबंधारे कार्यालयावर धडक दिली. त्यानंतर विशाल पाटील, रोहित पाटील यांनी पाटबंधारे अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या दालनातच सुमारे दोन तास ठिय्या मांडला होता. यानंतर देखील सुधारणा झाली नाही तर येणाऱ्या काळात पाटबंधारे कार्यालयाला टाळे ठोकू असा इशारा रोहित पाटील यांनी दिला आहे.
आज तास सांगली येथे, वारणाली येथे तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करायला इथे आलेलो आहे. अलीकडच्या काळामध्ये दुष्काळाची परिस्थिती आपण सगळेजण बघताय आणि अशा परिस्थितीमध्ये पाण्याच्या बाबतीत कुठलेही राजकारण न करता पाणी सर्वांना समान न्यायानं मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळे शेतकरी अधिकाऱ्यांना भेटायसाठी आलेलो आहे. आज जिल्ह्यातली परिस्थिती जर बघितली तर काही लोकप्रतिनिधी काही तालुक्यांना वेगळा न्याय देत आहेत आणि इतर तालुक्यांना वेगळा न्याय देतात, पण फक्त राजकारणाची भूमिका ठेवून आमच्यावरती कुठला अन्याय केला जाऊ नये ही भूमिका आमची आम्ही अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. आता यापुढे जर अशाच पद्धतीने राजकारण होणार असेल आणि पाण्याच्या बाबतीत जर राजकारण लोक कर अधिकारी करणार असतील तर अधिकाऱ्यांच्या कार्यालयांना टाळे लावण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि आम्हाला जर मागणीप्रमाणे अधिकाऱ्यांच्या बाबतीतच्या म्हणजे ज्या काही प्रोसेस अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या प्रोसेस आम्ही पूर्ण करूनसुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही आणि तसं जर पाणी आम्हाला मिळत नसेल तर मात्र आक्रमक भूमिका आम्हाला शेतकऱ्यांच्या वतीने घ्यावी लागेल आणि ती निश्चितपणाने आम्ही घेऊन दाखवू.
N T V news Marathi, Sangli.